वटपौर्णिमा व्रताची कथा. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्र देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही, यासाठी त्याने अठरा वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नावही त्याने देवी सावित्रीच्या नावावरून सावित्रीच ठेवले. मुलगी मोठी झाली, ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्यामुळे राजा दुखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. तिला जंगलात सत्यवान भेटला. द्रुमत्सेनचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला. ही घटना कळल्यानंतर नारद मुनींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. आई-वडिलांनी खूप समजवले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सत्यवान आणि सावित्री यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई-वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने तीन दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून तिने पूजा केली. रोजच्याप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला आणि सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा तो दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण त्याला चक्कर आल्याने तो खाली आला. सावित्रीने पतीचे डोके मांडीवर ठेवले व त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्रीही यमराजाच्या मागे गेली. त्यांनी खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायचं आहे. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले. यमाने सांगितले की मी तुला तीन वर देतो, माग तुला कुठले पाहिजे. तेव्हा सावित्रीने पहिले मागितले ते म्हणजे आंधळ्या सासू सासऱ्यांना दृष्टी द्या. दुसरे वरदान ते म्हणजे हरवलेले राज्य पुन्हा द्या. आणि तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि यमाने तथास्तु म्हटले आणि वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागले. त्यावेळेला सावित्री म्हणाली, भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तुम्ही मला संतान प्राप्तीचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. त्यानंतर सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांच्या डोळ्यांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत मिळाले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. त्यामुळे सावित्रीप्रमाणे वटसावित्री व्रत पाळावे. ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातली सर्व संकटे दूर होतात. सुवासिनी महिलांच्या आयुष्यात वटपौर्णिमेला खूप महत्त्व असते. ज्येष्ठ पौर्णिमा ही या वटपौर्णिमा नावाने ओळखली जाते. सावित्रीने आपल्या पतीची सेवा ही वडाच्या झाडाखाली केली होती आणि तिथेच यमदेवाने सत्यवानाला आयुष्य परत दिले होते. म्हणून सुवासिनी महिला या वडाच्या झाडाची पूजा करतात.